संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा, कसं काय मस्त वातावरण झाले. तिकडे चक्क लाईट लागलेली आहे आणि अश्विनी गेली आमची गोचूपावीला. आणि तो म्हणता इकडे इकडे कुठं चाललाय रेश्माताई? तर आता मोटर चालू केली ते आणि चालले झाडांना पाणी. दाखवते आता काय काय चालले. अरे देवा देवा, पाणी इथंच निघलं, पाणी निघलं इथं. छान असं वातावरण झालेलं आहे आणि ह्या झाडांना पाणी पडतंय. हा का इकडे चालले कडेला गेले का, जाते जाते टाकीत लावायला चालू केलं ना. इकडं व्हायचे एक झाड लय सुकले. हा काही त्या बुडाला आलं आता पाणी. स्वयंपाक करायचा आहे अजून, कोंबड्या डालायच्यात. चला तर मग. आणि हो का कसला आबळ आले, असं दिवस मावळा आहे, 7 वाजलेत आणि असं चक्क असं लाल मस्त तिकडे आबळ दिसतंय ना हो का. तर जणांना वाटायचे रोज म्हणायचे की हॉस्पिटलला डबा देते डबा देते, तर तुम्हाला दाखवते अण्णा आज त्यांना दवाखाना सुट्टी म्हणजे डिस्चार्ज दिला आणि घरी आले. चला पेशंटला म्हणलं बरं आहे का बघून या. मावशी उठून बसा.
बर.
मावशी आमच्या दवाखान्यात 8 नाही आज 12-13 दिवस झालं दवाखान्यात होत्या. हा असून जातं हो सारखं आहे का नाही येत.
हा.
अयो सगळ्यांना बघू द्या ना.
दवाखान्याने.
मला म्हणते रोज डबा देत होती, रोज डबा देत होती, नेमकं कुणाला देत होती? मला तर काय दवाखान्यात जायला झालंच नाही.
हा.
ना ना का मावशी आमच्या ह्यांनाच बघितलं तुमच्या सगळ्यांच्या ध्यानात येईन की कुणाला काय नक्की झालं होय बरेच जणांना.
हा. हा.
तर मग अशी रिक्षा करून घरी आलेत.
हम्म. आमचं.
आज दवाखाना सुट्टी दिली त्यांना, डिस्चार्ज दिला.
हा.
पण 2-4 दिवसांनी आणि त्यांना
अरे डिस्चार्ज ह्यांना दिलाय.
म्हणजे त्यांना सांगते हो बोल.
बोलिवलंय.
आणि हो का बापू हा त्यांना बोलवलंय ना मग
पुन्हा 5 दिवसांनी बोलिवलं, म्हणलं बरं आहे आपलं जवळची जवळ. हाय इथं आदळत न्यायचं पेशंट म्हणून आली भावाच्या इथं, पुरी म्हणल्या या.
इतक्या लांब राजुरीला जा. हा ती इतक्या लांब जाणं सोपं नाही, यायचं सोपं नाही. तुम्हाला दाखवते पेशंट घरी आल्यावर.
हा, बरं आहे की आता. हा हा.
आता बरं आहे ना? दवाखान्यात व्हायची होत आहे ना,
साहिल जरा नीट कर.
हा.
दवाखान्यात व्हायचं कसं म्हणजे हिवत नव्हतं ना.
दवाखान्यात वातावरण नव्हतं चांगलं.
हा आणि सवय नसल्यामुळं.
आता आपल्या इकडलं वातावरण त्याच्यात बरं आहे मला.
हा आता बरं वाटतंय ना?
हा, चांगलं आहे आता.
छान झालं मस्त ऑपरेशन ओके झाले, काय अडचण नाही.
हा. हम्म.
पण दवाखान्यात बोलावत्या सारखे, मग इतक्या लांब जाणं येणं सोपं नाही म्हणून म्हटलं राहायचं 2-4 दिवस काय त्याला.
हा, इथेच राहिलं आपलं.
आता पाहुणं आणून ठेवलं इथं, ही चालली माहेराला 4 दिवस.
हा 4 दिवस का पार 10 दिवस जाईन काय देवा. हो का असं बापू बोलते तर आबाळ पण आले.
बापू चेष्टा करतेत.
हा.
आपलं बापू विनोदी इथं.
आपल्याला सगळ्यांना इनूच लागतो म्हणून आपण इनून आणि बोलतो.
दुपारी चालते पण म्हणलं वाईस निवांत त्यांना बसू द्या, झोपून द्यावा ही, म्हणून काय व्हिडिओ नाही काढला. तर आता काढलाय, चला काम करत करत चाललंय.
हा.
तर आता कसं वातावरण झालंय आणि हो का हे टाकी भरली आता आणि मला डालायच्यात कोंबड्या. गुरांचं हे मस्त झालंय, गुरांचं हे आवरले, आता कोंबड्या डालती. बाकी पिल्ले हे गुरांचं लाईटी लावायच्या, ही अंधार पडायला लागल्यावरती ते सगळं काम करायचं, नंतर न स्वयंपाकाचं करायचं. सगळ्या ज्या त्या आपापल्या जागेवरती बसल्या तर ह्यांना डालून ठेवते. आवरलं बाहेरचं काम, मावळला दिवस, लाटे बिटी मस्तपैकी झाल्या. आणि चला सासूबाईंचं काय चाललंय दाखवूया.
अयो, झालं कालवर माझं बाई. अशी केली अशी.
चला बाहेरचं काम आवरतं बघा. सासूबाई बघा बरं किती चालाक आहेत आमच्या. वांग शिजाय घातलं का नाही? काय काय टाकलं मग वांग्याला सांगा एकदा तुमची रेसिपी साधी.
अगं अगं कांदा टमाट दोन्हीची गिरवी केली, शेंगदाण्याचा कूट, लसूण, कढीपत्ता, जिरी, मोहरी आणि मसाला.
भैया मग लय सारा जम टाकला की तुम्ही.
हा, आणि मग आपलं केलं साध्यापैकी वांग.
ह्याला साधं म्हणतात वय.
हम्म. साधंच करावं लागतं आपलं येडवाकडं साध्या पद्धतीचं.
<laughs>
हा, कसं असतं लय उकाडतंय दम निघाला म्हणून म्हणलं
येरवाय स्वयंपाक करावं म्हणून का बाय
तू बसली बाहेर तवर आपल्या इकडं करून घ्यावं.
करून घ्यावं. मग काय तर कुणी पटापटा उरकतं, नाही तर माझं बाहेरचं उरकस्त वर पार इकडं हे व्हायचं.
तर आता तू करायची बाहेर मी बसायची म्हणल्यावर बरं दिसतं का गं?
नाही असू द्या काय नाही.
आणि कसं असतं, सगळ्यांनी चौकून केलं तर धंदा आहे, नाही तर एकाला दोनाचा जीव घ्यायचा म्हणलं की मलाच नाही ग माझ्या बुद्धीला पटत.
<laughs> हा
कारण की तुझा तरी जीव नाही का?
मग काय तर.
आणि तू घरातलं करायची बाहेरचं करायची, मग कसं असतं सगळ्यांचं चौकून केलं म्हणजे सगळ्याला सुख लागतं आणि सगळी बसाय गावतं ना.
बसायचं
हा, पाहुणं रावळा आल्यात आपल्या घरी.
हाय तर आता 2 दिवस असू दे आता काय.
हा, मग त्याच्यामुळे म्हणलं आपल्या यावेळेस स्वयंपाक करून जेवाय घालून.
त्यांना पण जेवाय गोळ्या ही सगळं द्यावं लागेल, त्याच्यामुळं लवकर त्यांना भात खायचा नाही हे ते डॉक्टरने सांगितले ना, त्या ऑपरेशन झाल्यामुळं भात हे सांगितले नाही खायचं त्याच्यामुळं पण.
हा, त्यांना नाही भात खायचा ना, तर वरण भात केलं असतं की. आणि चपाती नाही जड अन्न खायचं तर करावं तरी
हां आणि आपल्याला खायचं असला तरी काय अडचण नाही.
आता कोण खायचं किती.
पोरं नाहीत पुरी त्याच्यामुळं काय ही पण नाही.
हा, मूड नाही ना, त्याच्यामुळं चलून दे आपलं असलंच करायचं ना असलंच खायचं साध्या पद्धतीचं. वाईट जिरायला हलकं अन्न.
<laughs> ही जिरत वय.
ज्वारीची भाकरी जिरायला हलके अन्न असतं ग.
हा
लय चपात्या, लय तुपट तेलकट खाण्यात उन्हाने जास्त उचमाळतं, मग त्यामुळे लय खायचंच नाही तेलकट तुपाट.
आता ह्या उन्हाने नाही ना, उष्ण जास्त आहे. थंड
आपलं थोडं थोड्या भाजीला बी तेल थोडंच वतायचं, मोजकं, लय वतायचं नाही.
थंड खायचं थंड.
आणि मला तर लय तेल वाटलेली भाजीच खाऊ वाटत नाही, चपाती लय तेल लावलेली खाऊ वाटत नाही.
रोटी खाऊ वाटते का?
रोटी आवडते.
तर वाका वांग शिजला, आता भाकरी करायच्या. आणि आज चक्क आमच्याकडे आभाळच आलंय, काय कळलं नाहीच.
आणि तुला काय चहाचा देतोय का प्यायचा?
नको बाय, मला नको चहा. हो का, मस्त असं आभाळ आले छान असं. संध्याकाळचं आमच्या इथं वातावरण झालेलं असतं अजून तरी. अजून लाईट ही लावायची राहिले, मोटर काय बंद केली नाही अजून, पण आता करायची. येतंय पाणी थोडंसं, तर म्हणलं येऊन द्यावं. असं मस्त आमचा परिसर आहे, आमचं शेतातलं फार्म हाऊस. छान बघा, मस्त असं वातावरण झाले. आणि की एका महिन्याने पाऊस पडायला लागला तर असं एकदम मस्त दिसतं का नाही. तर असं कसं जसं वाटेल तसं काढत जाऊ व्हिडिओ. आज नवीनच व्हिडिओ म्हणलं नकोच आज चुलीपासला. मग नेमकं चाललंय काय तुझं? आणि हो काही आमचं इदूस आता ही गाडी शिकणार आहे का? काका धरू धरू हाणीन तुला.
नाही सहज असते इकडे म्हणलं ह्याच्यावर बसावं.
वाटला व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कमेंट करून नक्की सांगायचं आणि लाईक करायला विसरायचं नाही. तुम्ही म्हणता की रोज चुली पसला चुली पसला, तर आज सगळं तुम्हाला छान असं फिरून दाखवले की काय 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 काम करावं लागतं संध्याकाळचं. पण सगळंच करावं लागतं. तरी कुत्रं सोडायचं राहिले अजून. आणि मोर वराटतोय आमच्या इथं, मोर खूप आहेत. बघितलं का? येतोय ना आवाज? लय मोर आहेत. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभ संध्याकाळ, शुभ रात्री. आणि आज आहे वांग्याची भाजी आणि मस्तपैकी ज्वारीची भाकरी. बाय सगळ्यांना.